मी चंद्रकांत मोगाजी तळपे, माजी सरपंच घंगाळदरे. मी पंधरा ते वीस वर्षे सतत सरपंच होतो आणि सरपंच असल्यानंतर सुरुवातीला माझ्या काळामध्ये मी जे वेळेला नवीन सरपंच झालो त्यावेळेला सुरुवातीला भगतवाडी ते गावठाण जाणारा जो काही रस्ता होता त्या रस्त्यावरचा जी <laughs> भगतवाडीच्या पाठीमागं जो ओढा होता त्या ओढ्यावर <clears throat> जाण्यायेण्यासाठी कुठली गाडी किंवा बैलगाडीसुद्धा जात नव्हती. अशा वेळेला पहिलं ती मोरी आम्ही जवळजवळ त्या काळामध्ये <clears throat> जवळ पन्नास साठ हजार रुपये, आताच्या काळात दोन तीन लाखालासुद्धा झाली नसती, परंतु ती मोरी सुरुवातीला स्टार्ट केली. ती बांधकाम केल्यानंतर तो रस्ता मोकळा झाला. पावसाळ्यातसुद्धा जाण्या येण्याला कुठलीही अडचण होऊ लागली नाही. ठिकाणी ज्या काही दिंडी सोहळा जातो त्या दिंडी सोहळ्याची सांगता त्या मंदिरामध्ये होती. आजपर्यंत ते मंदिर चांगल्या अवस्थेमध्ये आहे आणि अजूनही बरेच दिवस ते चालत. त्यानंतर घंगाळदरे भगतवाडीमधला जो काही गा भगतवाडी न नंबर एक रस्ता, हा रस्ता पूर्ण केला सिमेंट कॉन्क्रीटमध्ये. त्यामुळं तिथला सुद्धा रस्ता एक गलीच्या जी घाणगुण होती ती नष्ट झाली आणि रोगापासून बचाव झाला. त्याच्यानंतर मग <clears throat> मी गावठाण जागेमध्ये गावठाण हद्दीमध्ये जो काही रस्ता तिथेही अशीच घाणगुण होती आणि खूप गलिच्छपणा होता, त्यामुळं तिथला रस्ता करणं गरजेचं होतं. मग त्या गावठाण जागेमध्ये सुद्धा वरसुबाईकडे जाणारा जो काही रस्ता होता त्या रस्त्याचं सुद्धा सिमेंट कॉन्क्रीट केलं आणि तो रस्ता चांगल्या पद्धतीने पार केला. तो पार केल्यानंतर <clears throat> मला वाटतं ग्रामपंचायत नंतर मला वाटतं जे काही घंगाळदरे एम I tank जो आहे का ज्या एम I टँकमुळं घंगाळदऱ्याचा गावचा चेहरा मोहरा बदलला. आज कोट्यांनी उत्पन्न त्या गावचं वाढलेलं आहे. ते वाढण्यासाठी लोकांनीसुद्धा मला त्या काळामध्ये भरपूर सहकार्य केलं आणि बिनविरोध सरपंचसुद्धा जवळजवळ पंधरा ते वीस वर्ष निवडून दिलं आणि निवडून दिल्यानंतर त्या घंगाळदऱ्या गावामध्ये त्या धरणासाठी जे काही <clears throat> धरणग्रस्त होणार होती, ज्यांच्या जमिनी जाणार होत्या, त्यांनीसुद्धा भयंकर विरोध केलेला होता. मी अनेक वेळा त्या धरणाची मंजुरी पूर्ण करायचा, परंतु ते धरण धरणात जमिनी जाणारी लोक मग तो त्यामध्ये बुधा मास्तरसुद्धा होता ना आत्ताचा जो सरपंच आहे तो सुद्धा हे धरण बांधताना अत्यंत विरोध केलेला होता. जो <clears throat> ज्या वेळेला भूमिपूजन झालं त्यावेळेला वल्लभ शेठ बेनके, <clears throat> Dilip Walse Patil, मला तर <clears throat> ही बरीचशी मंडळी उद्घाटनासाठी आलेली होती. त्या उद्घाटनाच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा ह्या जो नवीन सरपंच झाला यांनी सुद्धा भयानक विरोध केलेला होता का हे धरणं आम्हाला नको साहेब, या धरणामुळं आमची नुकसान होती.
परंतु मी हा विचार त्यांचा केला नाही. जरी आज त्यांचं नुकसान जरी चार दहा लोक चार सहा लोकांचं नुकसान जरी झालेलं असलं तरी पण ते नुकसान झालं त्यांनाही सुद्धा त्या धरणाच्या माध्यमातून शासनाच्या वतीनं त्यांना भरपूर अनुदान मिळवून दिलेले. त्यामुळं आजही त्यांची जी काही मुलं आहेत किंवा म माणसं आहेत ती अत्यंत सुखी आहेत. आत्ताही ती काही वेळेला आता त्यावेळेला माझ्यावर रागत होती, परंतु आज ते लोक इतकी समाधानी वागतात का तुम्ही धरण केल्यामुळं आज आमचंसुद्धा चांगलं झालेलं आहे. आम्हाला पैसे जरी पैसे भरपूर मिळाले आणि ते मिळालेल्या पैशातून आम्हाला दुसऱ्या जमिनीसुद्धा घेता आल्या. अशा पद्धतीनं जरी धरण केल्यामुळं लोकां त्यांचं तर चांगलं झालं, परंतु जे लाभार्थी आहेत आज घंगाळदरेच्या नव्वद टक्के नव्वद पंच्याण्णव टक्के जमिनी धरणाखाली आलेली आहेत. आणि तशा पद्धतीनं अजूनही चांगल्या पद्धतीनं जर काम केलं तर दं घंगाळदरच्या ह्या बिन इंजिनाच्या बिन इंजिनी इंजिनशिवाय आणि मोटारीशिवाय पाणीसुद्धा शेतात जाऊ जर ते <clears throat> काय म्हणतात ते जमीन पाणी नुसतं पाईप ठेवल्यानंतर पाणी शेतात जातं, अशा सायपन पद्धतीनं जर पाणी नेलं तर सगळ्या जमिनी त्या पद्धतीनं अशा भिजणाऱ्या आहेत. तर त्या पद्धतीनं मला वाटतं त्या काळामध्ये मी सरपंच <clears throat> नंतर माझं दिवस संपल्यानंतर दुसरे सरपंच झाले, परंतु आताच्या सरपंचाने जर ते सायपन पद्धतीनं पाणी पुरवठ्याची योजना जर राबवली गावामध्ये तर निश्चित लोकांचा चांगल्या पद्धतीनं फायदा होईल. शिवाय गावठाण जागा जी गावठाण जागा आहे ती गावठाण जागेसंदर्भामध्ये सुद्धा त्यांनी विचार करायला पाहिजे. ती अजिबात कुठल्याही प्रकारचा विचार करत नाही किंवा त्याच्यावर कुठलीही ॲक्शन घेतली जात नाही. आता मी माझी बारा वर्षे त्या धरणाच्या संदर्भातच गेली. धरणाच्या संदर्भात गेल्यानंतर वरसुबाई <clears throat> मंदिरसुद्धा बांधण्यात आलं. वरसुबाई मंदिर बांधलं, सगळ्या पद्धतीनं जे काही गावातलं रस्ता आहे त्या रस्त्याच्या संदर्भामध्ये <clears throat> सगळी कामं जवळजवळ पूर्ण केली. नंतर शाळेचं जे काम अपूर्ण होतं, मारुती मंदिर मारुती मंदिर ते शाळागृह असा जो रस्ता होता तो सुद्धा सिमेंट कॉन्क्रीटमध्ये करून घेतला. आणि वर माननीय वल्लभ शेठ बेनके यांच्या माध्यमातून खरं वल्लभ शेठ बेनके आणि मधुकरराव पिचड यांनी भरपूर सहकार्य करून या धरणाचं काम मला पूर्ण करता आलं. त्यामुळे गावचा विकासही भरपूर झालेला आहे आणि पुढच्या काळामध्ये सुद्धा तो विकास झाल्याशिवाय राहणार नाही अशा पद्धतीनं ते काम केले. शाळागृहसुद्धा वल्लभ शेठनी चार खोल्या एका वेळेला मंजूर करून घेतल्या. त्यामुळे शाळेचं बांधकामसुद्धा आर सी सी पद्धतीने चांगलं होऊन शाळासुद्धा चांगल्या पद्धतीनं <clears throat> बांधकाम झालेलं आहे. आणि गावामध्ये कुठल्याही बाबीमध्ये मग ते वरसुबाई मंदिर वरसुबाई मंदिरमध्ये जे काही पाण्यामध्ये जात होतं त्या मंदिराचं सुद्धा जीर्णोद्धार चांगल्या शासनाकडून काही पैसे मिळाले, काही गावकऱ्यांकडून उपलब्ध करून त्या मंदिराचं सुद्धा <clears throat> जीर्णोद्धार चांगल्या पद्धतीनं केलेला आहे.
आजही ते <clears throat> एकदम चांगल्या अवस्थेमध्ये आणि <clears throat> पर्यटन क्षेत्र म्हणून अशा पद्धतीनं सुद्धा क मला ते पूर्ण करायचं होतं आणि पर्यटन क्षेत्र घोषित करायचं होतं, परंतु सरपंचपद माझं गेल्यामुळं <clears throat> काही गोष्टी अनेकांना सांगूनसुद्धा त्याच्यावर कोणी गावकरी जास्त विचार करत नसल्यामुळे मी थोडंसं थांबलो. तरी पण या सरपंचांनी किंवा उद्याच्या भविष्यकाळामध्ये यांनी जे काही करायला पाहिजे त्या पद्धतीने केलं पाहिजे. आज हे सरपंच जे <clears throat> काय आहे ते काही गोष्टी चुकीच्या मार्गाने जातात. त्यांनी जर चांगल्या पद्धतीनं आज गावचा देवांडा देवांड्याच्या जागा आहेत, काही गावठाण आहेत, काही अनेक गावच्या <clears throat> जमिनी आहेत, त्या जमिनी जर एकत्र केल्या तर त्याच्यापासून गावाला निश्चित चांगल्या पद्धतीनं <clears throat> row उत्पन्न गावाला चालू होईल आणि त्या उत्पन्नाच्याद्वारे उद्या यात्रा सप्ताह काय ज्या काही भानगडी आहेत त्या सगळ्यातून वर्गण्या न काढताना सुद्धा आपल्याला ते कार्य पूर्ण करता येईल. अशा पद्धतीनं जर पुढच्या भविष्यामध्ये ह्या तरुण पिढीनं किंवा ही होणारे जे काही स आत्ताचा सरपंच असो अगर इथून पुढं होणारे जे काही सरपंच असतील त्यांनी त्या पद्धतीनं केलं करायला पाहिजे. आता मी जर माझं सरपंच जरी संपल्यानंतर माझी सूनसुद्धा सरपंच झाली, तिनंसुद्धा भगतवाडीमध्ये रस्ता नंबर दोन <clears throat> पाठीमागचा रस्ता तो सुद्धा सिमेंट काँक्रीटचा त्यांनी केला. पुन्हा जो मी पहिला केलेला रस्ता होता तो सुद्धा डबल सिमेंट काँक्रीटचा केला. गावातील जो रस्ता मी पुन्हा सिमेंट काँक्रीट केला होता तो सुद्धा त्यांनी <clears throat> पूर्ण केला. अशा पद्धतीनं जे काही कामं केली ही अत्यंत महत्त्वाची कामं केली, जेणेकरून गावकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा त्याच्यापासून त्रास झालेला नाही ना. आणि अत्यंत समाधानाने गावामध्ये कुठे कधी गेलो तरी गावामध्ये एकदम स्वच्छता, टापटीपणा अत्यंत चांगल्या पद्धतीने दिसतो.
एवढी वर्ष तुमच्यावर विश्वास गावकऱ्यांनी ठेवलेला होता, मग अचानक त्या सरपंचांची, आताच्या सरपंचांची कशी काय निवड केली?
हो. आता निवड केली म्हणजे ज्या वेळेला आम्ही गावकरी बैठकीत बसलो, बैठकीत बसल्यानंतर खरं वास्तविक गावकरी ते राव करणार नाही अशा पद्धतीने आम्ही आई वरसुबाईच्या मंदिरामध्ये बसल्यानंतर सगळे गावकरी होते. गावकरी असल्यानंतर आम्ही निर्णय घेतला, उद्या सरपंच इलेक्शन आहे आणि <clears throat> sarpanch इलेक्शनमध्ये कोण उमेदवार आहेत तर जो जो दोन चार उमेदवार त्या वेळेला होते तिथं त्यांनी नमूदही केलं. नमूद केल्यानंतर <clears throat> आम्ही निर्णय घेतला का ठीक आहे, तुम्ही एवढे उमेदवार आहेत, आम्हाला मान्य, आम्हाला कोणचा द्वेष करायचा नाही, परंतु उद्या गावकरी जे काही निर्णय घेतील तो तुम्हाला मान्य आहे का? तर बाकीचे जे काही उमेदवार होते ते शांत राहिले, परंतु हा जो आता सरपंच निवडून आलेला आहे यांनी लगेच सांगितलं का मी गावचा निर्णय मानित नाही.
त्यांनी काय केलं, हे तरुण पोरं जी आहेत ही तरुण पोरांना <clears throat> for करून त्यांनी चुकीच्या मार्गाने जाऊन अगोदरच त्यांनी काहीतरी नियोजन केलेलं होतं आणि त्या नियोजनाच्याद्वारे त्यांनी गावचा कुठलाही निर्णय मान्य केला नाही. वरसुबाईच्या मंदिरामध्ये गावचा निर्णय मान्य न केल्यामुळं तो मी स्वतः त्यांना सांगितलं, तुम्हाला जर गावचा निर्णय मान्य नसतं तर तुम्ही बाहेर जा, तुमची काही गरज नाही, आम्ही बघू काय करायचं ते. शेवटी आम्ही जो निर्णय केला, आम्ही एक उमेदवार बुधा रामभाऊ तळपे याची निवड केली आणि ते गावच्या विरोधात त्यांनी उभं राहिलं. परंतु ही तरुण मंडळी त्यांनी हाताशी धरून नको त्या गोष्टी करून तो उमेदवार शेवटी तो निवडून आला आणि बुधा रामभाऊ तळपे हा याचा पराभूत झाला. पराभूत झाल्यानंतर <clears throat> शेव हा मला वाटतं काहीतरी सत्तर ऐंशी मतांनी काहीतरी पराभव झालेला होता असं मला वाटतंय.
किती मतांनी पराभव झाला? किती मतांनी?
त्याच्यानंतर ही जी काही <clears throat> पद्धत आहे त्यांनी हे ग्रामपंचायत हाफिस जे बांधलं, आता ग्रामपंचायत हाफिस जे बांधलं हे माननीय आपले बुचकेबाई यांनी ग्रामपंचायतीसाठी दहा लाख रुपये दिले. त्याच्यानंतर जो म्हणला त्यांनी पूल बांधला आहे, पुलासाठी दहा लाख रुपये दिले. नळपाणी पुरवठा त्यांनी त्याच्या याच्यामध्ये सांगितले, नळपाणी पुरवठा ही केंद्र सरकारची स्कीम प्रत्येक गावासाठी एक कोटीची स्कीम होती, त्या पद्धतीतून त्यातून पूर्ण केले. परंतु महत्त्वाचा मुद्दा आहे तर त्यांनी जे काही हे प्यासा प्यासाच्या योजनेतून जे आता प्या हे घंगाळदरे शंभर टक्के आदिवासी गाव असल्यामुळं प्यासा आणि चौदा वित्त आयोगामधला जे काही पै निधी येतो, मला वाटतं काहीतरी प्यासाचे सहा सात लाख रुपये दरवर्षी येतात, चौदा वित्त आयोगाचे येतात. हे पैसेचा कुठेही त्यांनी त्याच्या बाईटमध्ये उच्चार केलेला नाही. नेमका ते पैसे कुठे गेलेत, कसे गेलेत, काय झाले, काय केले त्यांनी याचा कधीही गावकीयामध्ये निर्णय घेतला नाही. जी ग्रामसभा घेत असतो ती ग्रामसभासुद्धा चुकीच्या मार्गाने, ठीक आहे, त्याला त्याचं म्हणणं आहे मी ग्रामसभा कोरम पुरा करतोय, तू कोरम ज्या वेळेला आता ही ग्रामसभा होईल ना त्या वेळेला निश्चित आम्ही त्याला सांगू करतो कुठल्या पद्धतीनं कोरम पुरा करतो हे आमच्या डोळ्यासमोर तू पूर्ण करून दाखव आम्हाला, तुझी पाठ थोपटो आम्ही. अशा पद्धतीनं घरी जाऊन गपचूप सह्या घेऊन असा कोरम जर पुरा करीत असेल तर तरी आम्हाला योग्य नाही, हे अयोग्य आहे. तेव्हा त्यांनी जे इथून पुढच्या काळामध्ये ज्या ग्रामसभा असतील त्या ग्रामसभेमध्ये आमच्यासारख्याला <clears throat> बोलवावं आणि आमच्यासमोर जो काही कोरम आहे तो कोरम पूर्ण करावा आणि मीटिंग व्हावा. आणि मीटिंगमध्ये कुठली ग्रामसभेची मीटिंग घेत असताना त्यांनी कुठल्याही थोर मोठ्या लहान मोठ थोरा मोठ्यांचा तो अजिबात अवमान करतो. आता ग्रामसभा जी आहे, ग्रामसभा मी पंधरा वीस वर्ष सरपंच असताना मी कुठल्या प्रकारचा असा शांतता भंग केलेला नव्हता, परंतु ह्या ग्रामसभेमध्ये मी एकदाच गेलो आणि एकदा गेल्यानंतर त्याला प्रश्न विचारल्यानंतर तो <clears throat> येडीवाकडी उत्तर द्यायला आल्यानंतर मी थोडासा त्याच्यावर थोडा हे झालो, परंतु त्यांनी सुद्धा मला ह्या भाषेत उत्तर दिलं का ग्रामसभेतून चालतं हो, इथं थांबायचं काम नाही. <clears throat> त्यावेळेला मी थोडासा रागावलो, परंतु अशा पद्धतीने ही वागणारी जी काही याला कुठलाही अनुभव नसताना याची <clears throat> म्हणजे याची कॅपॅसिटीच नाही, याची जे तुका म्हणे ते ते पाहिजे जातीचे एऱ्या गाबाळ्याचं कामं नाही, याच्या खानदानीमध्ये कधी कुठलंही पद भोगलेलं नाही. मी जवळजवळ हे तर पंधरा वीस वर्ष तर गावामध्ये सरपंच होता, माझी सून सरपंच होती, मी विघ्न सहकारी साखर कारखान्याचा चेअरमन झालो, इंगळून आदिवासी जी बत्तीस गावची मोठी सोसायटी त्या सोसायटीचा चेअरमन राहिलो, पुन्हा जय मल्हार दूध संस्था चेअरमन राहिलो, आताही तांब संस्था चेअरमन आहे. आणि आज तालुक्यामध्ये जे काही मार्केट कमिटी आहे, मार्केट कमिटी माझी मंडळी ही जनरल जागेमधून मार्केट कमिटीवर निवडून आले, ही कशाचं प्रतीक आहे. आज तालुक्यामध्ये फिरत असताना मी कुठेही एक रुपयाचा फॉल्ट केलेला नाही, कोणी मला एक शब्दाबद्दल सुद्धा कोणी काय बोलत नाही. आणि जर कोणती शंका असेल तर कृपया त्यांनी मला स्पष्ट सांगावं का इथं आमच्याबद्दल तो काहीतरी चुकीचं काम केलं, आमच्याकडून लाचलुचपत खाली आणि तू मोठा झाला, अशा पद्धतीनं <clears throat> आहे. आज माझी तसं पाहिलं माझ्या वडिलांनी माझ्या आमच्यासाठी भरपूर जमीन घेऊन ठेवलेली, आज सगळं बागायत आहे. माझं उत्पन्न तसं त्या मानाने चांगल्या पद्धतीचं उत्पन्न आहे आणि चांगलं उत्पन्न असल्यामुळं मी सुद्धा चांगल्या पद्धतीनं वागतो, चांगल्या पद्धतीनं राहतो. आजही मला माझी दोन मुलं आहेत, दोन्ही मुलांना मी दोघांना सुद्धा चांगल्या पद्धतीनं बंगले बांधून त्यांचा प्रपंच सुखाचा समृद्धीचा करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि केला आहे. अशा पद्धतीनं मी माझ्या या आयुष्यात आज वाटचाल करीत आहे. आज माझं जवळजवळ पंच्याहत्तर वय वय चालू आहे. माझं पंच्याहत्तर वय चालू असताना गावकरी आणि याच्यामध्ये सगळं करीत असताना मी माझ्या काळामध्ये कुठेही बी शांतता भंग होऊन दिला नाही, कुठलीही वाईट मार्ग <clears throat> स्वीकारला नाही, वाईट मार्ग कोणाला करून दिला नाही. अशा पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं मग मारुती मंदिर, वरसुबाई मंदिर, शाळागृह, भगतवाडीतलं वरसुबाई मंदिर आणि व मुक्ताई मंदिर, वर वरचे धरणात गेलेलं वरसुबाई मंदिर, अशा पद्धतीनं सगळ्या मंदिराचा जीर्णोद्धार चांगल्या पद्धतीनं लोकांना विश्वासात घेऊन लोकांची मर्जी राखून अशा पद्धतीनं काम मी केलेलं आहे.
आता ते ज्या ठिकाणी जी ग्रामपंचायत कार्यालय बांधलेलं आहे त्या ठिकाणी तुमची जमीन आहे आणि तुम्ही जाणीवपूर्वक त्या जमिनीतून रस्ता देत नाही असा आरोप त्यांनी केला.
नाही नाही साहेब, माझी तिथं जमीन नाही, काय नाही. माझ्या हा बिनबुडाचा आरोप त्यांनी केलेला आहे. माझा कुठल्या प्रकारचा तिथं संबंध नाही. त्या रस्त्यासाठी माझी कुठलीही हरकत नाही. मी कुठेही विरोध केलेला नाही, करणार नाही. परंतु जे मंदिर बांधलं ते मंदिरसुद्धा ज्या वेळेला कुदळी मारली त्यावेळेला आमच्यासारख्या थोरा मोठ्या माणसांना त्यांनी अजिबात विश्वासात न घेता ती ग्रामसेवक बाया आणि ते आणि त्याच्याबरोबर असणारी जी काही मी म्हण <clears throat> काही पोरं जी आहे त्या पोरांच्या मदतीनं त्यांनी ते कामं केलेली आहेत. हे काम करत असताना त्यावेळेला जर आम्हाला विचारलं असतं तर आम्ही सगळ्यांना विचारून तो जो काय तिथं त्या बुधा मास्तरची जी काही जमीन आहे त्या बुधा मास्तरला विचारून त्याला समजूत त्याची समजूत घालून त्या रस्त्याचं कामसुद्धा पूर्ण त्याच वेळेला करून दिलं असतं. आजही समजा आजही त्या चांगल्या पद्धतीनं जर वागला तर आमच्यासारखी माणसं समाजामध्ये वागणारी माणसं आहेत. हा कधी माणूस समाजामध्ये आलेला नाही, कुठलं समाजामध्ये याचं योगदान नाही. आणि आणि कित्येक वेळा त्यांनी मारे खाले, स्वतःच्या चुलत्यांना त्यांनी मारले, आई बा स्वतःच्या बापाला हा नको तेवढा मारितोय. अनेक वेळा ते प्रकार आम्ही डोळ्यांनी पाहिलेत. आजही त्याची वागणूक अत्यंत खराब पद्धतीनं आहे. तो चुकीच्या मार्गाने इथून पुढच्या काळामध्ये त्याला म्हणा तो खरंच जातीवंत अशी सरपंच, तर पुढच्या अजून पाच वर्ष तू कधीतरी होऊन दाखव मला, तुझी पाठ थोपते.
तुम्ही ज्या लोकांनी तुमच्या विरोधात मतदान केलं त्या रागातून तुम्ही त्या लोकांचे रस्ते अडवले असाही त्यांनी आरोप केला होता.
नाही, रस्ते मी स्वतः आम्ही कोणी उभंही नव्हतो. माझ्या थोरल्या भावाचा मु नातू फक्त उभा होता, त्यामुळं त्यांनी काही केलं असं ते माझ्यावर दोष द्यायची काही गरज नाही ना. आणि जे रस्ते जर समजा त्यांनी काही माझ्या पुतण्यानी जरी समजा काही वेळा केला असतं तर ते रस्ते ताबडतोब चार दोन दिवसातच दुरुस्त केले आम्ही. आम्ही कोणताही रस्ता बंद केला नाही. विचारा त्या संदर्भामध्ये जर कोणत्या अडी अडचणी असतील, कोणी तक्रार केली असतील तर ते मला सांगावं, मी बघून घेईल ना.
गावकऱ्यांना काय आवाहन करणार?
गावकऱ्यांना आव्हान हे पा, गावाचा काया चेहरा मोहरा बदलण्याचं काम आम्ही केलेलं आहे. अजूनही गावची चांगली प्रगती व्हावा, गावचं नाव मोठं व्हावं, तालुक्यामध्ये गावची प्रतिष्ठा वाढावी या दृष्टिकोनातून माझी एक इच्छा आहे. त्या पद्धतीनं मला पद असू नसू परंतु मी गावच्या विकासासाठी भरपूर पाहिजे तेवढा माझ्या पद्धतीनं प्रयत्न करता येईल तेवढा मी करणार आहे. आणि गावचा पुरेपूर विकास करण्याच्या दृष्टिकोनातून कुठेही कमी पण मग तन मन धन. आज एवढं धरण केलं साहेब, तुम्हाला सांगतो, धरणासाठी मी बारा वर्षे फिरलो.
बारा वर्ष फिरत असताना तुम्हाला सांगतो, गावकऱ्यांनी सांगावं का बारा वर्षामध्ये एक रुपया मला सुद्धा दिला नाही. स्वतःचे लाखो रुपये मी गावासाठी खर्च केलेत आणि हे धरणाची मंजुरी मिळवून आणलेली आहे, त्यामुळं धरण झाले. धरण काय फुकाट होत नसते. बारा वर्ष किती वेळा मंजूर केलं, किती वेळा नामंजूर झालं. त्याच वेळेला हा सरपंच तो बुधा मास्तर ह्या धरणाला विरोध, आणि धरणाला विरोध असल्यानंतर त्यांनी मी मंजूर केलं का त्यांनी नामंजूर करायचं, पुन्हा मी मंजूर करून आलं का पुन्हा नामंजूर, अशा पद्धतीनं यांनी नको तेवढा त्रास दिला. परंतु मी काही त्या याच्यापासून हटलो नाही. धरण पूर्ण करणार म्हणजे करणार ही माझी भीष्म प्रतिज्ञा होती आणि ते मी पूर्ण केलेलं आहे.
रस्त्याचा काय विषय होता?
रस्त्याचं साहेब आम्ही घंगाळदरे थोडं गावठाणपासून आम्ही बरंच बाजूला राह आमच्या शेतामध्ये राहायला गेले आणि शेतात राहायला गेल्यामुळं सोनावळे आश्रमशाळा ते आमची कुरण वस्ती तिथं जवळजवळ नऊ दहा घरं आज रोजी तयार झालेली आहेत. आणि तयार झाल्यानंतर तिथं जो काही आश्रमशाळेपासून तर आमच्या घरापर्यंत, आश्रमशाळेपासून तर आमच्या घरापर्यंत जाण्यासाठी जवळजवळ नव्वद टक्के रस्ता आमच्याच हातीतून येतो आहे, परंतु दहा टक्के रस्ता जो आहे आश्रमशाळेजवळ जो काही शंभर दीडशे फुटाचा रस्ता आहे तो सोनावळे या गावच्या हद्दीतून येतो. परंतु तिथले जे काही शेतकरी आहेत मग तो पांडुरंग <clears throat> Raote आणि ते रावते कंपनी दोघा तिघां श्रावण रावते त्यांचे काहीतरी जमीन तिथं थोडी आहे आणि मुळात तो सर्वे नंबर हद्दीनं जातोय आणि पुढं आल्यानंतर तो शिवहद्दीनेच रस्ता वर येतोय आणि शिवहद्दीने येत असल्यानंतर त्या शिवहद्दीने येणारा रस्ता जो आहे तो ह्या सोनावळीच्या ग्रामस्थांनी पांडुरंग रावते आणि श्रावण रावते त्याचे भाऊ <clears throat> Budhaji Raote यांनी तो विरोध केलेला आहे. तरी त्या संदर्भामध्ये जे काय आहे त्यांनी कोर्टात दावा केलेले आहे, तरी परंतु आम्हाला जाण्या येण्यासाठी आणि नुसतं आम्हाला जायला यावं लागत नाही तर सोनावळ्याचे काही लोक त्यांच्या जे जमिनी आहेत त्या जमिनीमध्ये सुद्धा गुरं माणसं यावं लागतात आणि आमच्या गावातली जी काही शेती आहे त्या शेतीसाठी लागणारी मग ट्रॅक्टर असो, काही कांद्यासाठी, काही माल वाहण्यासाठी टेम्पो, ट्रक अशा पद्धतीनं जो काही तिथं रहदारी चालते त्या रहदारीला जाण्यासाठी रस्त्याची अत्यंत मोठी गरज आहे आणि गरज असल्यामुळे त्या रस्त्याचं काम त्यांनी अडवून धरलेलं आहे. तरी त्या रस्त्याचं काम चांगल्या पद्धतीनं पूर्ण होण्यासाठी महाशय शासनाने त्याच्यावर लक्ष घालून आम्हाला योग्य पद्धतीनं न्याय मिळावा अशी शासनाकडे आम्ही आग्रहाची विनंती करतो.